अमित शहांच्या लंच कार्यक्रमात राजकीय चर्चा झाली नाहीये. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तटकरेंनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. रायगड पालकमंत्रीपदाची चर्चा होणार नाही असं तटकरेंचं म्हणणं आहे. रायगडचा पालकमंत्रीपदाचा तिढा सुटणार का, आता याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. तर आज अमित शहा हे रायगड दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यादरम्यान ते तटकरेंच्या घरी जेवणासाठी जाणार आहेत. मात्र या कार्यक्रमामध्ये कोणतीही राजकीय चर्चा होणार नसल्याचं स्पष्टीकरण सुनील तटकरे यांच्याकडून देण्यात आलंय.
आजचा हा दिवस Mahayuti चे सर्वच नेते या निमित्ताने स्नेहभोजनाच्या निमित्ताने आहेत. आदरणीय अमितभाईंचा आपण जे का आदर करतो त्या स्वागताच्या निमित्ताने आहेत. ही एवढीच भावना आहे. पालकमंत्री विषय आज असण्याचं काही कारण नाही. ज्या वेळेला येईल त्यावेळेला येईल. त्या संदर्भात काही आज म्हणजे राजकीय चर्चाच नाही.
आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार आपल्यासोबत जोडले गेले आहेत. प्रफुल्ल, अमित शहा आज रायगड दौऱ्यावर येत होते आणि त्यामुळे रायगडचा जो पालकमंत्री पदाचा तिढा आहे तो कुठेतरी सुटेल अशी आशा होती. मात्र आज सुनील तटकरे यांनी ज्या जेवणाच्या कार्यक्रमासाठी त्यांना आमंत्रित केलेलं आहे त्या कार्यक्रमामध्ये, त्या जेवणाच्या समारंभामध्ये ही चर्चा होईल असं बोललं जात होतं. मात्र अशी कोणतीही चर्चा होणार नाही असं तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे.
नक्कीच प्राची, अमित शहांचा जो आजचा दौरा आहे त्या दौऱ्यात छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केल्यानंतर ते दुपारी सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी.
सुतारवाडी इथल्या निवासस्थानी भोजनासाठी येणार आहेत. आपण त्या निवासस्थानाच्या बाहेरच्या बाजूलाच आहोत. या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. तर सुनील तटकरे यांनी या स्नेहभोजनासाठी केवळ अमित शहा यांनाच आमंत्रित केलेलं नाही, तर मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील त्यांना देखील आमंत्रित केले. त्याचबरोबर राज्याच्या मंत्रिमंडळातले किंवा केंद्रातल्या मंत्रिमंडळातले जे सहकारी या ठिकाणी कार्यक्रमाला येणार आहेत त्यांना सुद्धा हे स्नेहभोजनाचं आमंत्रण दिलेलं आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे शिवसेनेचे जे मंत्री शिंदे गटाचे आहेत भरत गोगावले यांना देखील सुनील तटकरे यांनी आजच्या स्नेहभोजनाचं आमंत्रण दिलंय आणि त्यामुळे आजचं स्नेहभोजनचं कुठलीही राजकीय चर्चा करून किंवा त्याचा राजकीय अर्थ लावू नये असा स्पष्ट खुलासा जो आहे तो सुनील तटकरे यांनी आता थोड्या वेळापूर्वी आपल्याशी बोलताना केला. त्यामुळे आजच्या बैठकीत किंवा अमित शहा यांच्या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमात ही चर्चा होईल असं अपेक्षा वाटत नाहीये. दुसरीकडे मागच्या 2-3 दिवसांपासून रायगडच्या पालकमंत्री पदाची चर्चा सुरू झाली, जेणेकरून अमित शहा रायगडमध्ये येत आहेत आणि त्यावेळी ही चर्चा होईल, हा तिढा सुटेल असं सुतोवाच महेंद्र दळवी जे शिवसेनेचे आमदार त्यांनी केलं होतं.
हो,
मात्र सुनील तटकरे यांनी याचा स्पष्टपणे खुलासा केला आहे आणि याच्यात कुठलीही चर्चा नाही, हा राजकीय कार्यक्रम नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी अमित शहा येत आहेत आणि त्यांना त्या आपल्या घरी येत आहेत म्हणून त्यांना आमंत्रित केले जेवणासाठी, एवढं सुनील तटकरे यांनी स्पष्ट केलं. प्राची.
धन्यवाद प्रफुल्ल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आज अमित शहा तटकरेंच्या घरी जातात, मात्र या चर्चा घरी गेल्यानंतर कोणतीही राजकीय चर्चा होणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
Zee 24 Taas.